आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत शहरात नगर परिषदेच्या वतीने सुरू असलेल्या गटार साफसफाईच्या कामात प्रशासनाचा निष्काळजीपणा चव्हाट्यावर आलाय. शहरातील आमराई परिसरात आज सकाळी गटार साफसफाईचे काम करण्यात आले. मात्र सफाईनंतर जो सडलेला दुर्गंधीयुक्त कचरा बाहेर काढण्यात आला तो तसाच रस्त्यावर टाकून देण्यात आलाय. संध्याकाळचा चंद्र वर आलाय, पण रस्त्यावर पडलेली गटारातील घाण, जिच्यावर ना फवारणी करण्यात आली आहे ना निर्जंतुकीकरण करण्यात आलंय, ती तशीच तिथे पडून आहे. या घाणीचा वास इतका भयानक आहे की नागरिकांना नाकावर रुमाल धरून जावे लागत आहे. काही ठिकाणी तर हा कचरा थेट वाहनांजवळ साचला असून नागरिकांना त्याच्या शेजारून जाण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. त्यामुळे ही साफसफाई आहे की नागरिकांच्या आरोग्याशी खेळ, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. केवळ फोटो काढण्यासाठी आणि कागदोपत्री अहवाल भरून काम पूर्ण केल्याचा देखावा करण्याचा नगर परिषदेचा हा प्रकार असाच सुरू राहिला तर शहरात स्वच्छतेच्या नावाखाली घाण पसरवणारे प्रशासन म्हणून नगर परिषद ओळखली जाईल, अशी नाराजी व्यक्त केली जात आहे. दरम्यान हे चित्र आमराई पुरतं मर्यादित नाही, तर शहरातील इतर भागातही रस्त्याच्या कडेला साचलेले कचऱ्याचे ढीग, तुंबलेली गटारे, वाढलेला डासांचा उपद्रव यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. अशा स्थितीत लहान मुलं, वृद्ध आणि आजारी लोकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे कर्जत शहरात खरंच कोणी आरोग्य विभाग आहे का, असा देखील प्रश्न विचारला जाऊ लागलाय. दरम्यान शहरात नव्याने रुजू झालेले मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांचा प्रशासनावर वचक नसल्याने कर्मचारी कामांना गंभीरपणे घेत नाहीत असा आरोप होत आहे. काही ठिकाणी तर नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर नगर परिषदेचे कर्मचारी सरळ उद्धटपणे उत्तरं देत असल्याचे प्रकारही समोर आले आहेत. हे चित्र अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे शहरातील स्वच्छता आणि नागरिकांचे आरोग्य या संदर्भात आपण गांभीर्याने लक्ष घालणार आहात का, असे प्रश्न कर्जतकर मुख्याधिकारी यांना उपस्थित करत आहेत. कर्जतकरांचे आरोग्य ही प्राथमिकता असायला हवी की औपचारिकता, या प्रश्नाचे उत्तर आता प्रशासनाने कृतीतून द्यावे. अन्यथा नगर परिषद प्रशासनाविरोधात पूर्वीप्रमाणे आंदोलन उभे राहण्यास वेळ लागणार नाही, हे मात्र नक्की.